या आहेत सुगरणी. ए सुगरणी, थांब की जरा. अगं सुगरणी, थांबशील का नाही? अहो सुगरणताई, अहो सुगरण दिदी. मी अशा हाका मारतोय, सुगरण काय थांबायला तयार नाही. शेवटी एक सुगरण थांबलीच आणि म्हणाली, अहो मला तुम्ही अगं तुगं काय म्हणताय? मी काही अगं नाही, मी ती नाही, मी काही दिदी नाही, मी दादा आहे किंवा भाई आहे, मी सुगरण भाई आहे. आ, सुगरण भाई आहेस? हो तर. अहो मी नर आहे. हे जी तुमच्यासमोर दिसत आहेत घरटी अर्धवट तयार केलेली, ती सगळी आम्ही नर लोकांनी केलेली आहेत तयार. यामध्ये एकाही मादीचा हात लागलेला नाही. आम्ही अर्धी अर्धी घरटी तयार केली की मग माद्या येणार आणि त्या चिवचिवाट करत इकडं तिकडं नाचत बागडत आम्ही केलेली घरटी तपासणार आणि त्यांना घरटं आवडलं की मग आमचा संसार सुरू. त्यांनी निरखून पारखून घरटं पसंत करायचं आहे, मगच आम्हाला पसंत करायचं आहे.
आणि एक घरटं एका मादीला पसंत पडलं तर तिचा संसार चालू करून देऊन नर दुसरं घरटं बांधायच्या मागं लागेल
अर्थात एकाही मादीला घरटं पसंत पडलं नाही तर मात्र ते घरटं अर्धंच राहील आणि मी नवीन घरटं बांधेन. नाराज व्हायचं काही कारण नाही.
दुसऱ्या मादीसाठी, अर्थात एकमेकीला कळू देणार नाही.
आणि एकीवर संसार सुरू झाला की मी दुसरं घरटंसुद्धा बांधायला सुरुवात करतो. कित्येकदा एकाच वेळी दोघी तिघीसुद्धा माझा संसार सुरू असतो. बोलता बोलता ती सुगरण तो सुगरण उडूनसुद्धा गेला.